तो मसाला अंडा, तर त्यासाठी लागणारे साहित्य, तर ते अंडा फ्राय करायला हळद, थोडीशी एक, एक दीड चमचा धना पावडर, थोडासा हिंग, एक चमचा मिरची पावडर आणि भाजीसाठी एक चमचा तांदूळ, एक चमचा बाजरी, एक चमचा चणा डाळ, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, दोन चमचे आपला गरम मसाला आणि दोन चमचे काय चिकन मसाला. त्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे, थोडंसं ओलं खोबरं, थोडंसं सुकं खोबरं, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या, चार पाच आल्याचे तुकडे आणि एक टोमॅटो आणि कोथिंबीर, एवढं साहित्य लागतंय. आपल्याला अंडे परतवण्यासाठी दोन चमचे पोहे खायचं, दोन चमचे तेल टाकायचं आणि पोहे खायचा चमचा तेल टाकलं ना ते अंडे सोडायचे तेलात. अंडे परतून झाल्यावर थोडंसं परतून घ्यायचे. मग आपण हळद टाकू, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, एक चमचा धना पावडर आणि एक चमचा मिरची पावडर. अंडे परतवण्यासाठी चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू आपण.
आता बोला.
पाच मिनिट चांगले अंडे असे परतून घ्यायचे. पाच मिनिट झाले, आपण काढून घेऊ. आता आपण परत अर्धा चमचा तेल टाकू. त्यामध्ये बाजरी, तांदूळ, बाजरी आणि चणा डाळ टाकायची. बाजरी, चणा डाळ आणि तांदूळ असे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. मग ते आपण ताटामध्ये काढून घेऊ.
नंतर खोबरं टाकायचं. खोबरं लालसर झालं ते काढून खोबरं चांगलं लालसर परतवलं का त्याच्यात लसूण आणि आलं टाकायचं. आलं चांगलं परतून घ्यायचं. आलं, लसूण, खोबरं असं लाल लालसर झालं ना काढून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा लाल जरा परतायचा, कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आणि मग त्या त्यात आपण टोमॅटो टाकणार. टोमॅटो पण मऊ होईपर्यंत चांगला खरपूस परतून घ्यायचं. आपण कांद्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकू. कांदा परतून झाला, टोमॅटो परतून झाला का थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर, टोमॅटो, कांदा छान परतून घ्यायचं. थोडंसं चवेपुरतं त्यात मीठ टाकायचं, म्हणजे भाजी चवीला छान लागते. गॅस मध्यम ठेवायचा, गॅस मोठा ठेवायचा नाही. आपण आता वाटण करून घेऊ. दोन पोहे खायचे चमचे, दोन तीन चमचे तेल टाकू.
काहीही सांगितलं नाही, काही बोललीच नाही, पण तिचा चेहरा
चमचे
भीती आणि चोरी कधी लपून राहत नाही.
त्यात आपण टाकायचं जिरं.
तेव्हा मामी घाबरली, म्हणजे मामींनी आपल्यापासून काहीतरी लपवलं.
लागलं का आपण त्यात टाकू हळद. हळद हे झाली का हिंग टाकायचा थोडासा. नंतर अर्धा एक चमचा धना पावडर टाकायची. नंतर चिकन चिकन मसाला टाकायचा. नंतर आपला गरम मसाला टाकायचा. तो थोडासा परतवला का आपलं वाटण टाकायचं. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं.
वाटण तेल सुटेपर्यंत छान असं परतवलं का आपण आता वाटण परतवायला ठेवलंय. आता ह्या साईडला गरम पाणी करायला ठेवते. आपण अंडे परतवताना थोडासा थोडंसं मीठ टाकले, अर्धा चमचा. नंतर आपण भा कांदा ते भा टोमॅटो भाजताना थोडंसं मीठ टाकले. आता थोडंसं वरून अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि छान अशी भाजी एक मसाला परतून घ्यायचा. आपला मसाला तेल सुटले, छान तेल सुटले. आता आपण गरम पाणी या मसाल्यामध्ये टाकू आणि उकळी आणू.
कारण ह्या केसांमध्ये जीव आहे. नारळापासून बनलेलं पॅराशूट ॲडव्हान्स.
आमची सहा माणसाची भाजी आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे ते त्याचं सगळं निम्मा निम्मा मसाला घ्या. हां, झाकण ठेवून दहा मिनटं उकळून द्यायची भाजी आणि मग आपण झाकण काढू. भाजी बघा, भाजी उकळली. आता आपण फ्राय केलेले अंडे त्यामध्ये सोडू. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. ही अंड्याची भाजी तयार झाली. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि एकदा नक्की करून बघा.